झोमॅटो संदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. झोमॅटोकडून प्लॅटफॉर्म फीमध्ये आता वीस टक्क्याने वाढ करण्यात आली आहे. झोमॅटोकडून प्लॅटफॉर्म फीमध्ये आता वीस टक्के वाढ करण्यात आली आहे. ऑनलाईन फूड ऑर्डर आता सामान्य जनतेसाठी महाग होणार आहे, कारण झोमॅटोकडून आता प्लॅटफॉर्म फीमध्ये वीस टक्क्याने वाढ करण्यात आली आहे. झोमॅटोने ग्राहकांकडून घेतल्या जाणाऱ्या प्लॅटफॉर्म शुल्कात आता वीस टक्क्याने वाढ केली आहे. आता ग्राहकांना प्रत्येक ऑर्डरवर बारा रुपये प्लॅटफॉर्म फी भरावी लागणार आहे आणि याआधी ही फी दहा रुपये होती, मात्र आता ती बारा रुपये करण्यात आली आहे. रोजंदारी वीस ते पंचवीस लाख ऑर्डर्स डिलिव्हर करणाऱ्या झोमॅटोच्या याच निर्णयामुळे आता ऑनलाईन फूड ऑर्डर करणं ग्राहकांच्या खिशाला अधिक महाग ठरणार आहे. महागाईच्या झटक्याने आधीच त्रस्त ग्राहकांना आता त्यांच्या आवडत्या जेवणासाठी जास्त पैसे देखील मोजावे लागणार आहेत. झोमॅटोकडून आता प्लॅटफॉर्म फीमध्ये वीस टक्क्याची वाढ करण्यात आली.